नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळेजण? स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. आजकाल पांढऱ्या केसांची समस्या खूपच कॉमन होत चाललेली आहे आणि अगदी कमी वयामध्ये सुद्धा पांढरे केस व्हायला लागलेले आहेत. त्यामुळे काय होते, त्यामुळे आपण ते डायचा वापर करायला लागतो. पण डायचा वापर केल्याने आपले केस तर पांढरे होतात, पण त्याचा आपल्या जे केसांवर आहे खूपच वाईट परिणाम होतो. केस एकदम निर्जीव व्हायला लागतात. म्हणूनच मी तुम्हाला काही असे उपाय सांगणार आहे ज्याने तुम्ही तुमचे पांढरे केस काळे करू शकता आणि ते सुद्धा नॅचरली. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर पांढरे केस काळे करण्यासाठीचा पहिला उपाय असा आहे की आपल्याला तिळाचे तेल लावायचे आहेत आपल्या केसाला दररोज. नियमितपणे आपण जे तेल यूज करतो ते थोडंसं बाजूला ठेवून आपण तिळाच्या तेलाचा वापर सुरू करणे योग्य राहील. त्याचा रिझल्ट आपल्याला तीस दिवसामध्ये दिसेलच. तर केस पांढरे करण्यासाठीचा दुसरा उपाय असा आहे की आपल्याला ज्येष्ठमधची पावडर घ्यायची आहे आणि त्याच्यामध्ये आवळ्याचा रस मिक्स करायचा आहे आणि ते जे मिश्रण आहे आपल्याला केसांच्या मुळावरती लावून ठेवायचं आहे. एक अर्धा तास तुम्ही ठेवू शकता, त्याच्यानंतर ते धुवून टाकू शकता. आणि हे आपल्याला जे आपण सांगत आहोत उपाय, हे सर्व उपाय आपल्याला नियमितपणे करायचे आहेत. हळूहळू तुमचे जे पांढरे केस झालेले आहेत ते हळूहळू काळे होण्यास तुम्हाला दिसायला लागतील. तर केस पांढरे झाले असतील त्याच्यामध्ये आपण तिसरा उपाय असा सांगत आहोत की आपल्याला अंडे घ्यायचे आहेत फोडून, त्याच्यामध्ये आपल्याला लिंबूचा रस टाकायचा आहे. मार्केटमध्ये अंडे आणि लिंबू सहज मिळते आपल्याला. तर लिंबू वगैरे टाकून ते चांगलं फेसून घ्यायचं आहे आपल्याला आणि फेसून झाल्यानंतर मग त्याच्यामध्ये थोडंसं मध टाकायचं आहे आणि ते झालं सगळं मिश्रण तयार झाल्यानंतर आपल्याला अर्धा तास आपल्या केसांच्या मुळावर लावून नंतर ते धुवून घ्यायचे आहे. नक्कीच तुम्हाला चांगला रिझल्ट मिळेल आणि सर्व उपाय हे चांगले आहेत, नियमितपणे करा, नक्कीच तुमच्या केसांवर चांगला परिणाम होणार आहे. तर पांढरे झालेले केस आपल्याला काळे करण्यासाठी आणि मुलायम करण्यासाठी एक नॅचरली म्हणजे उपाय दुसरा आपल्याला कुठं पण मिळून जाते. अशी वस्तू म्हणजे कडुलिंबाची पानं आहेत. आपल्याला कडुलिंबाची पानं आणायची आहेत आणि त्याला आपल्याला उकळून घ्यायचे आहे. जोपर्यंत ते पाणी लाल होत नाही तोपर्यंत ते पाणी आपल्याला उकळून घ्यायचे आहे आणि ते पाणी आपल्याला आंघोळीच्या अगोदर आपल्या केसांवरती लावायचे आहे आणि हे लावून झाल्यानंतर पंधरा वीस मिनिटं थांबून नंतर आपल्याला आंघोळ करायची आहे. सर्वात सोपा उपाय आहे. तर हे सगळे उपाय करत असताना आपल्याला एक सोपा आणि एकदम छान उपाय करायचा आहे, ते म्हणजे आपल्याला मार्केटमधून जाऊन काळ्या मनुका घेऊन यायचे आहेत आणि काळ्या मनुका आपल्याला रोज दहा खायचे आहेत, असं तीस दिवस आपल्याला करायचं आहे. या काळ्या मनुक्यामध्ये खूप सारे प्रोटीन्स, प्रथिने वगैरे सगळे मिळते तुम्हाला. त्याच्यातून तुमचे केस नॅचरली काळे व्हायला लागतात आणि स्मूथ व्हायला लागतात. आणि कोणताही उपाय म्हणलं की लगेच आपला रिझल्ट म्हणजे पाहिजे असेल तर असं नाही आहे, रिझल्ट तुम्हाला मिळणार. नियमितपणे करा सर्व उपाय, जेव्हा नियमितपणे तुम्ही कराल तेव्हा तुम्हाला रिझल्ट नक्कीच मिळेल. आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगाल आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करून तुमच्या मित्रापर्यंत शेअर करा आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटू अशाच चांगल्या माहितीसोबत. तोपर्यंत बाय बाय, धन्यवाद.